रामराम शेतकरी बंधूंनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव मंदावलेले आहे. जवळपास पाचशे ते सहाशे रुपयांनी बाजारभाव मंदावलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनला जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपयेपर्यंतचा मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर पाच हजार रुपये, चार हजार नऊशे रुपयेपर्यंतचा दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर धाराशिव येथे अवकालेले एकशे पासष्ट क्विंटल जास्तीत दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे एक नंबर सोयाबीन. बघा पुढे आहेत अमरावती बाजार समिती अवकालेले अकराशे अठ्ठावन्न क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे नागपूर बाजार समिती अवकालेले दोनशे त्र्याण्णव क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार दोनशे बारा रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे हिंगोली बाजार समिती अवकालेले दोनशे पन्नास क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती भोकरदन जालना येथे अवकालेले एकोणचाळीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार चारशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देऊळगाव राजा बुलढाणा येथे अवकालेले चार क्विंटल जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार सातशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अहमदपूर लातूर येथे अवकालेले नऊशे चोवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे बाबुळगाव बाजार समिती अवकालेले तीनशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार नऊशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा पुढे आहे कळंब यवतमाळ येथे जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.